नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. दोन तीन जूनपासून या जिल्ह्यात विजांचा कडकडासह पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जूनच्या सुरुवातीलाच दोन तीन तारखेला आपल्याला काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडासह पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. तर कोणते जिल्हे आणि कोणत्या तालुक्यात हा पाऊस सर्वाधिक पडणार आहे याचा अंदाज देखील डिटेल माहिती आपण ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सोलापूर, अक्कलकोटचा काही भाग, आलंदा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, बार्शी, कुर्डुवाडी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आपल्या करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, श्रीगोंदा, राळेगण, कडा, अहमदनगरचा काही भाग, जामखेडचा काही भाग, चौसाळा, केज, कळंब, माजलगाव, बीड, अंबाजोगाई, परतूर, जालना, अंबड, देऊळगाव राजा, लोणारा, चिखली, बुलढाणा, अजिंठाचा काही भाग, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगरचा कन्नड भाग या ठिकाणी देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. हिंगोलीमध्ये हलका मध्यम पाऊस होईल. नांदेडमध्ये देखील हलका मध्यम पावसाची शक्यता सध्या तरी दिसत आहे. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.